त्या दिवशी पाऊस सुरू होता, पावसामुळे आम्ही तिथंच थांबून होतो. तो एकदम असं जवळ येऊन, म्हणजे असं जवळ येत होतं, असं गालाला हात लावते, असं असं करत होते ते. त्यात तेवढंच इंटरेस्ट आम्हाला नाही आवडत ना ते. आम्ही तिथं सांगितलं पण होतं, म्हणजे सांगायला गेलो ना तिथं एकदम असं जोरात बोलून आम्हाला बाहेर हाकलून देतात. आम्हाला अंदर येऊच नाही देत.
हे सांगायला गेले काय बाहेर हकलणं.
अतिशय भयावह आणि निंदनीय प्रकार समोर आला आहे उमरेड शहरातून. उमरेड डेपोमधील एसटी महामंडळाचा वाहक चक्क मुलींची छेड काढत असल्याची माहिती पुढे आली आहे. उमरेड हे तहसील असल्याने उमरेड शहरामध्ये ग्रामीण भागातून मोठ्या प्रमाणात विद्यार्थी शाळा कॉलेजमध्ये शिक्षण घ्यायला येत असतात. यासाठी हे विद्यार्थी महामंडळाच्या बसचा वापर करतात. त्यामुळे ग्रामीण विद्यार्थ्यांची उमरेड शहरात ये जा सुरूच असते. मात्र विद्यार्थ्यांच्या या प्रवासात निंदनीय कृत्य घडत असल्याचे उघडकीस आले आहे. चक्क एसटी महामंडळाच्या वाहकाकडून विद्यार्थिनींची छेडछाड होत असल्याची गंभीर बाब समोर आल्याने खळबळ माजली आहे. नेमका काय प्रकार आहे हा, ऐकूया थेट पीडित विद्यार्थिनीकडून.
ते एकदम जवळजवळ येणं, गालाला हात टच म्हणजे हात लावणं, गळ्यामध्ये हात टाकणं असं विचारतात. म्हणजे पर्सनली पर्सनली बोलतात की तू कुठे चालली, कशाला चालली, कुठे चालली, म्हणजे खूप वाईट प्रकाराने बोलतात ते. आणखी
इंटेन्शन गलत राहते जे बोलते तो कुठं झाली काय झाली. त्या दिवशी तर एका ड्रायव्हरने सकाळी विचारलं का तुझा बॉयफ्रेंड आहे, बॉयफ्रेंड सोबत बोलत आहे का, एकदम असा असा जवळ येऊन विचारत होता तो आम्हाला. तिथं बसून होतो तेव्हा, तुम्ही शाळेत काऊन नाही जात.
मोबाईलमध्ये बघत पण होता.
त्या दिवशी पाऊस सुरू होता, पावसामुळे आम्ही तिथंच थांबून होतो. तो एकदम असं जवळ येऊन विचारत होता का तुम्ही म्हणजे बॉयफ्रेंड सोबत बोलत आहे का, कोण आहे, काय आहे, फोटो दाखव, असं विचारत होता. हो, म्हणजे असं जवळ येत होतं, असं गालाला हात लावते, असं असं करत होते ते. त्यात तेवढंच इंटरेस्ट आम्हाला नाही आवडत ना ते. त्याची जे ट्रीटमेंट आहे ते आम्हाला नाही आवडली ते.
तो व्यक्ती ते ड्रायव्हर आहे की तो मग
कंडक्टर.
जो तो बोलणार याच्यामध्ये तोच आहे.
हो, तो तो आहे, असे भरपूर लोक आहेत.
हा, मग तुम्ही याची कंप्लेंट कोणाला केली?
आम्ही तिथं सांगितलं पण होतं, म्हणजे सांगायला गेलो ना तिथं एकदम असं जोरात बोलून आम्हाला बाहेर हाकलून देतात, आम्हाला अंदर येऊच नाही देत.
हे सांगायला गेले काय बाहेर हकल.
की तुम्ही जे करत आहे ते चुकीचं आहे, की आम्हाला फोन येतात, तुम्ही काहीतरी सुधरवा. तर आम्हाला फोन नाही येणार ना, आम्ही नागपूरहून इथं त्या कामासाठी येणार नाही. तर ते लोक आपल्यासोबत म्हणजे उदाटपणे बोलत होते. ते तर आम्ही दाखवलं, ज्या उदाटपणे बोलत होते की तुम्ही जा, मी बदमाश आहो, मी इथंच नाही, तुम्ही जिथं बोलवाल तिथं मी बदमाशकी करायला तयार आहो. म्हणजे गव्हर्नमेंट सर्वंट आहेत की बदमाशकी करत आहेत हे आम्हाला दाखवत होते. नाव सांगून ते कोणता ड्रायव्हर हा ऐका साहेब.
सांग. यादव.
हो, कंडक्टर.
तो म्हणत आहे ना, तो काय म्हणत आहे?
प्रवासीच्या हिशोबाने कसं असते
कंडक्टर जे बोलते तुझं नाव काय, तू कोठी राहतेस, तू कायले चाललीस कोणत्या शाळेमध्ये, हे कायले पाहिजे म्हणतात ते.
बदमाशकी मी तुले येथी दाखवू शकतो, तेथी दाखवू शकतो, तू म्हणशील त्या ठिकाणी दाखवू शकतो.
भाऊ भिवापूरले विचार. भाऊ, हे तर बदमाशी झाली.
बस. हा, बदमाशकी, हा, बदमाशकी म्हणत आहो ना.
हे पोरगी काय म्हणते, दादा मी भेटाव म्हणते, उद्या त्याच बसनं जायला लागते.
किती असतील का एरियामध्ये जाऊन त्यांना विचार.
बदमाशी आहे ना?
हो.
हा, ठीक आहे.
हा.
तू माझ्या नाव तिकडे जाऊन डिव्हिजनला विचार, डिव्हिजनला विचार. तुझं नाव काय रे?
साईडची वर का डोंगर मोठा.
काय रे?
हा?
कायचा?
स्टुडंट हो.
कायचा?
कायचा म्हणजे?
कायचा स्टुडंट आहे रे तू?
तुले?
हा? कायचा स्टुडंट?
Maha darpan news करिता भूपेश पाठराबे, उमरेड.